मिरज इथल्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी शुक्रवारी मिरज इथं बनावट नोटा विक्रीसाठी आलेल्या सुप्रीत देसाई याच्यासह कोल्हापूर पोलीस दलातील पोलीस कर्मचारी इब्रार इनामदारसह एकूण पाच संशयितांना अटक केली आहे. या प्रकरणात इनामदार हा पोलीस कर्मचारी त्याच्या चहा सेंटरमध्ये नोटा छापत असल्याची माहिती पुढे आल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी शुक्रवारी बनावट नोटा छपाई, साठा आणि विक्री करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील पाच संशयित आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी कोल्हापुरात छापा कारवाई करत बनावट नोटांच्या साठ्यासह एकूण एक कोटी अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुप्रीत देसाई, राहुल जाधव, इब्रार इनामदार, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून पाचशे रुपयांच्या अठ्ठ्याण्णव लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा तसंच दोनशे रुपयांच्या पंच्याऐंशी हजार आठशे मूल्याच्या बनावट नोटा आणि बनावट नोटा छपाईसाठी वापरलेला लॅपटॉप, प्रिंटर आणि इतर साहित्य तसंच एक विना नंबर प्लेट इनोव्हा गाडी असा जवळपास एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील संशयित आरोपी इब्रार इनामदार हा कोल्हापुरातील पोलीस दलात पोलीस कर्मचारी असून तो कोल्हापुरातील रुईकर कॉलनीत असलेल्या सिद्धलक्ष्मी चहा सेंटरमध्ये नोटांची छपाई करत असल्याची धक्कादायक माहिती पुढे आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
अ, पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय अ, मेहनतीनं हा अ, बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास अ, पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढं आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे.